आपल्या शेतजमिनीवर पिके घेण्याचा प्रयत्न करतात. यामुळे ही पिके किंवा फळे आरोग्याला लाभदायक ठरतातच, तसेच जमीनही नापीक होत आहे. हे करूनही शेतकरी हवालदिल होतोच. आणि हेच थोड्यावर थांबत नाही बरं का, तर त्याचा परिणाम पुढे संपूर्ण आर्थिक साखळीवर होतो. सांप्रत काळी सगळ्यांना लागलेले विविध आजार, अगदी आबालवृद्ध मंडळींपासून. आज पाहतो की शाळेत जाणाऱ्या मुलांना सुद्धा रक्तदाब, मधुमेह असे आजार जडतातच आणि कोवळ्या वयापासूनच यावर उपचार सुरू होतात, त्यावर खर्च सुरू होतात. ही सर्वस्वी देण आहे ग्लोबल वॉर्मिंगचीच. परंतु दुर्दैवानं ही अत्यंत गंभीर गोष्ट आपण दुर्लक्षित करीत आहोत. या सगळ्यातून एक गोष्ट लक्षात आली का तुमच्या? बारकाईने पाहता ही सर्वस्वी माणूस आणि निसर्ग या दोघांमधली निव्वळ देवाणघेवाण आहे. जे आपण निसर्गाला देऊ तेच निसर्ग आपल्याला परत देत आहे, तेही अगदी व्याजासकट बरं का. पण ही देवाणघेवाण पुढे अशीच चालू राहिली तर भविष्यात याचे परिणाम यापेक्षाही गंभीर आणि भयानक असतील. आपल्या पुढील पिढ्यांना जगणे असह्य होऊ शकते. हीच भविष्यातली पिढी तुमच्या आमच्या कर्माची शिक्षा भोगणार आणि आपल्याला यासाठी दोष देणार. हे सर्व जाणूनच जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम यांनी या ग्लोबल वॉर्मिंगचा धोका आपण सर्वजण कसा परतवून लावू शकतो हे या वसुंधरा पायी दिंडीच्या माध्यमातून आपण सर्वांना सांगत आहे. मित्रांनो, अजूनही वेळ गेलेली नाही. आपण हे संकट परतवण्याचा प्रयत्न परिणाम असा होऊ लागला आहे. कार्बन डायऑक्साईडचे सागरातील नवनवीन रोगांचे अनेक त्यावरून वाढता वापर परिणाम हे सर्व केवळ आणि केवळ आणि त्यामुळे मानवाच्या अस्तित्वाला मुळात दुर्गम धोका निर्माण होत असल्याचं दिसून येतं. आणि म्हणूनच या भौगोलिक काळाची गरज लक्षात घेऊन या संपूर्ण जीवसृष्टीच्या प्राणरक्षणासाठी मानवाने हातबल होऊन चालणार नाही, तर या पर्यावरण सुरक्षिततेसाठी आता काहीतरी करणे गरजेचे आहे. आपणही जगा, इतरांनाही जगवा. हे ध्येय जर प्रत्येक नागरिकांनी उराशी बाळगून आपले जीवन मार्गक्रमित केले तर निश्चितच पर्यावरणाचे संवर्धन होऊ शकणार आहे. पर्यावरण सुरक्षित ठेवण्यासाठी माणूस खडबडून जागा व्हावा याकरिता जगात मोठमोठे विशेषज्ञ, विविध संस्था, सेवाधारी समाज सुधारक हे मोठ्या जोमाने या कार्यास पुढाकार घेत आहेत. पर्यावरणाचं महत्व काय आहे आणि माणसाचं अस्तित्व पर्यावरणातल्या इतर सर्व घटकांवर कसं अवलंबून आहे या सर्वांचा सखोलतेने अभ्यास करून आताची नवी पिढी देखील त्याविषयी सजग बनली आहे. म्हणूनच संयुक्त राष्ट्रांनी या पिढीचं वर्णन जनरेशन रिस्टॉरेशन असं केलं आहे. रिस्टॉरेशन म्हणजे जीर्णोद्धार.
या पर्यावरणाचा, या प्रकृतीचा गमावलेला कस सुधारण्यासाठी तो परत कसा मिळवता येणार यासाठी आम्हा सर्वांना सातत्याने प्रयत्न करणे आता गरजेचे झालेले आहे. मित्रांनो, त्यासाठी आपण काय करू शकतो? तर आजपासूनच, स्वतःपासूनच त्याची सुरुवात करूया. आज मी आपल्याला पर्यावरण जनजागृतीचा महामंत्र सांगणार आहे. जीवनात हे तीन आर कधीच विसरू नका. कोणते तीन आर? पहिला आहे रिड्यूस, दुसरा रियूज आणि तिसरा तो रिसायकल. रिड्यूस म्हणजे कमी वापरा, रियूज म्हणजे पुन्हा वापरा आणि रिसायकल म्हणजे पुनर्निर्मिती करा. हा पर्यावरण सुरक्षिततेचा महामंत्र आजपासून आपण सर्वांनी समजून घेतला पाहिजे आणि तो कसा अंमलात आणावा हे देखील समजून घेणं अत्यावश्यक आहे. आपण जितकं निसर्गाकडून घेतो तितकी पर्यावरणाची हानी होत असते. त्यामुळे गरज असेल तेव्हाच आणि तेवढ्याच प्रमाणात वस्तूंचा वापर करावा. गरजा कमी केल्या वस्तू वाया गेल्या तर त्याला संस्थांनी करून द्यावी किंवा गावासभोवती सामाजिक कंपाऊंड उभारणं हेही आपण प्रयत्न केले पाहिजे. त्याचबरोबर घरात असणारा ओला सुका कचरा हा वेगळा ठेवला पाहिजे. तसेच सुक्या कचऱ्यातील धातू आणि प्लास्टिक सारख्या गोष्टी ह्या शक्य असल्यास रिसायकल कराव्या. मी कचरा करणार नाही आणि इतरांनाही करू देणार नाही ही जागतिक सुरक्षिततेची भावना जर प्रत्येकानं आपल्या मनात रुजवली तर ही एक स्वच्छता मोहीम आपल्याला उत्तम प्रकारचे आनंद देईल. जल ही जीवन आहे या संकल्पनेनुसार पाण्याचं महत्त्व नेहमी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. घरात पाण्याची गळती होणार नाही याची नित्य काळजी घेतली पाहिजे. तसेच घरातले बिघडलेले नळ आणि पाईप हे दुरुस्त करून घेतले पाहिजे. पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी जल हे अतिशय महत्त्वाचं घटक आहे. पाणी अडवा, पाणी जिरवा हे अभियान राबवून पृथ्वीवरील जलसाठ्याचा वापर सुयोग्य पद्धतीनं केल्यास मानवाला पाण्याची कधीच कमतरता भासणार नाही, हे मात्र तितकंच खरं आहे बरं का. जर का आपण गावात राहत असाल तर जलसंधारणाच्या कामात सहभाग घेतला पाहिजे. जर शहरात राहणे असेल तर इमारतीतील पावसाचं पाणी साठवण्याची व्यवस्था करणं गरजेचं आहे. त्याला आपण रेन वॉटर हार्वेस्टिंग. आता उपरोक्त गोष्टींचा वापर केल्यास उन्हाळ्यात पुन्हा आम्हाला पाण्याची टंचाई.